आज मी तुम्हाला एक गीत सादर करून दाखवणार आहे. हे गीत शिक्षणावर आधारित आहे आणि विशेषतः अडाणीपणामुळे दैनंदिन जीवन जगत असताना मिळालेला अपमान, खाव्या लागलेल्या ठोकरा यामुळे एक बाप म्हणून आपल्या मुलाला शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगतानाची तळमळ आपण या गाण्यात व्यक्त करण्याचा प्रयत्न करीत आहोत. लगेचच गाण्याला सुरुवात करतो. तू ऐक रे गण्या, ओ काया मन्या. एक बाप आपल्या मुलाला सांगत आहे, तू ऐक रे गण्या, ओ काया मन्या, सोड हाऊ चाया, शिकीले शाया, नाही ते रडशीन एक दिन ढाई ढाई. शिक्षण वय फिरी ये वाव नई, शिक्षण वय फिरी ये वाव नई. का सांगावं लागत आहे? गोट्या कवड्यासना पायी जाशी अडाणी राई, सोड हाऊ रिकामा चाया मन दे शाळाले लाई. गोट्या कवड्यासना पायी जाशी अडाणी राई, सोड हाऊ रिकामा चाया मन दे शाळाले लाई. शिकशीन शाळा वशीन शाना, कोणी म्हणीन आप्पा, कोणी म्हणीन नाना, नाही ते कुत्रा बी तुले सुंगाव नई. शिक्षण वय फिरी ये वाव नई, शिक्षण वय फिरी ये वाव नई. हाई वय शिकान शे, वाचा लिखान शे, साक्षरना चष्मा लाई दुनिया देखान शे. काय म्हणतोय तो बाप आपल्या मुलाला की हाई वय शिकान शे, वाचा लिखान शे, साक्षरना चष्मा लाई दुनिया देखान शे. अडाणीपणमा लई दुखस मनमा, त्या बापाची तकलीफ. अडाणीपणमा लई दुखस मनमा, सगळा निंगी ग्यात मोरे मागे राई गऊ जगमा. मागे फिरीसन तुले बी कोणी देखाव नई. शिक्षण वय फिरी ये वाव नई, शिक्षण वय फिरी ये वाव नई. बाप तुना व्हता अडाणी, शिक्षणनी कदर ना जाणी, रात दिन राबी राबीनी व्हई गे रगतन पाणी. बापाला असं म्हणायचं आहे की शिक्षण नसल्यामुळे काबाड कष्ट हा एकमेव पर्याय उरला. म्हणून बाप म्हणतो की बाप तुना व्हता अडाणी, शिक्षणनी कदर ना जाणी, रात दिन राबी राबीनी व्हई गे रगतन पाणी. सोड हाई जिंदगी लाचारपणनी. बघा, सोड हाई जिंदगी लाचारपणनी, बन जाय काठी मना म्हातारपणी, नै ते कष्टाले मन फय येवाव नई, शिक्षण वय फिरी येवाव नई, शिक्षण वय फिरी येवाव नई. गाण्याचे शेवटचं कडवं. तो बामखेडावाला मास्तर, म्हणजे कोण? मीच हा. तो बामखेडावाला मास्तर, सांगी सांगी व्हई गया बस्तर, सोड दे ह्या गोट्या कवड्या, हातमा धर पाटी दप्तर. तो बामखेडाना सुशील मास्तर, सांगी सांगी व्हई गया बस्तर, सोड या गोट्या कवड्या, हातमा धर पाटी दप्तर. शिकशी सवरशी सावलीमा कमावशी. देखो, शिकशी शाळामा जाशी, एक दिन सावलीमा कमावशी. शिकशी सवरशी सावलीमा कमावशी, जर का आळानी राशी ते ऊनमा राबशी, डाकीन गरिबी तुले बी सोडाव नाही. गरिबी ही एक डाकीन आहे, खाऊन जायला करते लोकांना. म्हणून बाप म्हणतो की डाकीन गरिबी तुले सोडाव नाही, शिक्षण वय फिरी येवाव नाही, शिक्षण वय फिरी येवाव नाही.